हो का? हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी Savita तुमच्या माझ्या Savita lifestyle चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीन ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. तर हे बघा, मी इथं माझी चालू आहे धावपळ. मी स्वयंपाक बनवत आहे कारण की मिस्टर आहेत हॉस्पिटलमध्ये ॲडमिट, तर त्यामुळे मग मी आता घरी आलेली आहे. दिवसभर मिस्टरांजवळ होते, तर आज त्यांना ॲडमिट केलं आहे कारण की त्यांना व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे आणि भरपूर असं ताप वगैरे आहे त्यांना. नेक्स्ट डे आहे, आता मी चाललेली आहे हॉस्पिटलमध्ये कारण दुसरा दिवस आहे यार. काल मिस्टर हॉस्पिटलमध्येच आहेत, ॲडमिट केलेले आहे त्यांना. रात्री ते तिथंच होते आणि माझा भाऊ जो आहे तो तिथं झोपायला गेला होता. मी घरी आली होती मुलांजवळ झोपायला. आणि मग आता सकाळी मी सकाळी मी त्यांचा नाश्ता वगैरे घेऊन गेली, नाश्ता पण देऊन आली. आता सगळे कामं वगैरे केले. आता दुपारचं जे जेवण आहे तर ते बनवले. तर सिम्पलच जेवण बनवलं, खिचडी बनवली, डाळ भात म्हणजे डाळ खिचडी बनवली, मुगाची डाळ आणि मिक्स करून. तर आता आणि मी स्वयंपाक करेपर्यंत मग तिथं किट किट्टूला ठेवलेलं आहे. तर चला मग आता आता मी स्वयंपाक वगैरे सगळं केलेलं आहे. आता मी त्यांचं दुपारचं जेवण घेऊन जाणार आहे. मग दिवसभर मी तिथंच थांबणार आहे आणि व्ह्यू पण येणार आहे सोबत माझ्या. है ना व्ह्यू येणार आहेस का तू?
हम्म.
व्ह्यूला पण
मी पण इकडेच थांबेन तुझ्यासोबत.
हां व्ह्यूला पण त्याच्या पप्पाला भेटायचं आहे, त्यामुळे मग व्ह्यू पण येणार आहे. मग आम्ही आम्ही काही लंच वगैरे केला नाही कारण की सोबतच करू हॉस्पिटलमध्येच मिस्टरांबरोबर आम्ही सगळे जेवण.
मी तर ते-
है ना?
तेव्हा तर मी मामीच्या घरी पप्पा पप्पाची आठवण येत होती ना, तेव्हा मी रडत होता मामीच्या घरी.
कशाला रडायचं, पप्पा ठीक आहेत ना? हं? तर चला आता मग आम्ही मस्त डबा घेऊन जातो मिस्टरांचा मी, आणि तिथंच मग आम्ही जेवण वगैरे करणार आहोत.
हम्म.
किट्टू तिथंच बसलेला आहे आणि हॉस्पिटल जे आहे ते जवळच आहे, एवढं काही लांब नाही.
मला वाटतं मम्मा इकडं पप हम्म, किती
पण काल त्यांची तब्येत खूप खराब झाली होती ना, मिस्टरांची तब्येत खूप खराब झाली होती कारण त्यांना एवढा ताप आला की भयानक. आणि मग ब्लड वगैरे चेक केलं तर त्यामध्ये त्यां त्यांचे जे प्लॅटर्स आहेत ते कमीच दाखवलेले आहेत आणि ब्लड पण थोडं कमी आहे आणि व्हायरल इन्फेक्शन पण झालेलं आहे. त्यामुळे मग त्यांना दोन तीन दिवस तरी हॉस्पिटलमध्येच ठेवतील. पण तेवढं बरं आहे की घराजवळून हॉस्पिटल जे आहे ते जवळ आहे, त्यामुळे पटापट मला येऊन जाऊन करता येतं. आणि मुलं तर मग माझ्या भावाकडे ठेवत असते थोडे वेळ, है ना व्यू? पण आता त्यांना भेटायचं पप्पाला, तर म्हणून मग म्हटलं चला आता सोबत.
हम्म.
तर चला मग आता मिस्टर थोडेसे बरे आहेत, पण तरी पण डॉक्टर म्हणले की त्यांना ताप आहेच. पण डॉक्टर म्हणले की ताप जो आहे तो दोन तीन दिवस राहणारच आहे, कमी जास्त होणार आहे. त्यामुळे मग जोपर्यंत ते व्यवस्थित बरे होत नाही ते तोपर्यंत मी काही त्यांना घरी आणणार नाही, हॉस्पिटलमध्येच ठेवणार आहे. कारण कसं घरी आणून पण काही फायदा नाही, उलट जास्त झालं तर मग मलाच प्रॉब्लेम होणार आहे.
त्यामुळे खूप प्रॉब्लेम होईल. त्यामुळे मग जोपर्यंत क्लिअर होत नाही, ताप त्यांची सगळी जात नाही, तोपर्यंत त्यांना दोन तीन दिवस तरी हॉस्पिटलमध्ये ठेवावं लागणार आहे. तर चला आता आम्ही निघालो, मस्त डबा घेतला आहे मी, पॅक केला आहे. तर तिथं आम्ही पण त्यांच्यासोबतच जेवणार, कारण की त्यांना एकट्यांना नाही जेवण जात, तर त्यामुळे मग चला मग आता मी घेतला आहे टिफिन. है ना व्यू, जायचं ना पप्पाला भेट. खिचडीच बनवलेली आहे आज मस्त सिम्पलसी, साधारण आम्ही पण खिचडीच खाणार, म्हणजेच आपली डाळ खिचडी. तर चला आता आम्ही निघालो हॉस्पिटलमध्ये. काय झालं?
बघ कसं जाते भागून भागून. आम्ही तिघं आम्ही तिघं झोपलेलो मामीच्या. द्या. लांब लांबून करतो बस. बघा
काय बघा खिचडी आणली पप्पासाठी है ना,
हम्म.
बस बस बस.
कसं तरी उठले पप्पा.
पप्पाला बरं नाही है ना,
हा
आम्ही हॉस्पिटलमध्ये आहोत.
हा.
घे घे तू,
मला
देतो ना देते ना.
आम पण पाहिजे, आम पण.
हम्म हम्म आम पण देतो. आता हा ओके
आम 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 दे.
हा खा, बरं वाटते ना आता.
पप्पा ते बघा काय करतो मला, असं करते.
इकडे बसलंय किट्टू. तर आम्ही आलोय सध्या आता.
आम
मिस्टरना थोडंसं बरं वाटत आहे, पण ताप आहेच थोडा कमी जास्त. काय होत आहे, ऊन कशाला करतो?
बाय.
तर आम्ही पण इथं जेवायला बसलोय, कारण की मिस्टर आजारी आहेत आणि त्यांना एकट्यांना नको जेवायला पण नाही वाटत, त्यामुळे मग मी सगळ्यांपुरतं आणलं, मुलं पण आले होते. आणि इथं काहीच गर्दी नाही वॉर्डमध्ये, कोणीच नाही, एक दोनच बेड आहेत आणि मिस्टर आहेत फक्त.
हे बघा पप्पा.
हां हम्म.
सकाळ उठला, सात वाजता, साडेसात वाजता उठला आहे.
हो का? गेला तो गेला. हे बघ आंबे, हे बघ आंबे कसले मस्त आहेत. अजून इकडे बघा वरती कसले मस्त आंबे आहेत. आंब्याचं झाड आहे, मस्त आंबे आहेत बघा याला. बाहेरचं खूप छान आहे. हा बघा विहू, है ना विहू? सिस्टर लावायचं. आणि मस्त हॉस्पिटलचं वातावरण, परिसर दाखवते तुम्हाला, खूप मस्त आहे एकदम भारी. आणि इकडे आहे विहू. विहू ए विहू, किट्टू गेलाय घरी त्याच्या मामीकडे, म्हणजेच मामाकडे गेलाय. आणि विहूला जा म्हटलं, विहू का नाही गेला तू घरी? घरी का नाही गेला? मोबाईल त्याला थांबायचं होतं पप्पाजवळ, हं म्हणून थांबलाय विहू. तर इथं काही प्रॉब्लेम नाही, मुलं वगैरेचं काही हे नाही, एवढं इश्यू नाही जास्त, कारण की पेशंटच नाही आहेत जास्त. तुम्ही बघू शकता स्पेशल वार्ड आहे, स्पेशल रूम आहे ही. तर त्यामध्ये दोनच बेड आहेत, त्यामध्ये फक्त मिस्टर आहेत माझे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही की आपण हॉस्पिटलमध्ये मुलांना आणायची म्हणजे भीती वाटते त्यामुळे. आणि इकडे बघा मस्त वातावरण. तर बघा आता मी आलेली आहे घरी, कारण थोडंसं मला काम होतं, डॉक्युमेंट द्यायचे होते थोडेफार. तर आलेली आहे मी घरी. तर मग पटकन फ्रेश झाले थोडी आणि म्हटलं आता चार साडेचार वाजलेले आहेत. हां आता साडेचार वाजत आलेले आहेत. तर मग म्हटलं आता आलीच आहे घरी, तर थोडा कपभर चहा बनवायचा, म्हणजे जरा फ्रेश वाटेल. तर हे बघा, तर इकडे मस्त मी चहा बनवला आहे. तर आता मस्त चहा घेते, नंतर मग हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. विहू हॉस्पिटलमध्येच आहे आणि किट्टू आला होता घरी, आणि तो एकटाच आला होता, कारण की जवळच आहे हॉस्पिटल, त्यामुळे एवढं काही टेन्शन नाही. तर चला आता मी पटकन चहा घेते आणि परत मग मला जायचं हॉस्पिटलमध्ये. बहुतेक आज बहुतेक आज मिस्टरांना होईल सुट्टी, कारण त्यांचा जो ताप आहे तो कमी झालेला आहे आता. तर मग वाटलं तर डॉक्टर सोडतील आज, तर बरं होईल डॉक्टरांनी सोडलं तर. आता पटकन मी चहा घेते आणि जाते परत हॉस्पिटलमध्ये. तर हे बघा चहा झालेला आहे मस्त बनून. तर आता मी निवांत मस्त चहा पिते थोडा आणि नंतर मग जाते हॉस्पिटलमध्ये. तुम्ही पण चहा प्यायला, जरा चहा पिलं की जरा फ्रेश वाटते. आणि खरंच माझी ना दोन दिवसात खूप म्हणजे खूप जास्त धावपळ झालेली आहे, कारण हॉस्पिटलमुळे. आणि माझी जी गाडी आहे त्याची मला तिची मला खूप मदत झालेली आहे, खूप म्हणजे खूप जास्त. कारण की दिवसातून मी किती चक्र मारत आहे घरी, पण जरी जवळ आहे एवढं काही लांब नाही आहे, पण तरी गाडी आहे त्यामुळे खूपच खूपच म्हणजे मला मदत झालेली आहे गाडीची. गाडी आहे त्यामुळे पटापट मी घरी येऊ शकते आणि पटापट कामं करून जाऊ पण शकते. खूप चकरा होतात, काही पण लागलं तर पटकन घरी येता येतं, त्यामुळे माझ्या गाडीची मला खूप मदत झालेली आहे. तर असं असते बघा, कुठली पण वस्तू वाया जात नाही, कामास पडते. त्यामुळे आज मला कळले. आणि काल ना मिस्टरांची तब्येत खूप म्हणजे खूप जास्त होती खराब आणि वेळेवर रिक्षा पण मिळत नव्हतं. तर मग मी मीच माझ्या गाडीवर त्यांना घेऊन गेले आणि त्यांना बसायला पण नव्हतं जमत, पण तर तरी पण त्यांना कसं तरी अर्जंटली घेऊन गेले गाडीवर. आज त्यांना थोडं बरं वाटत आहे, तर सोडतील आज बहुतेक. तर चला मी आता पटकन चहा घेते आणि जाते परत हॉस्पिटलमध्ये.